हे दादांचं काम आहे. त्याच्यामुळे ते आमदार नसले तरी आज आमदार आहेतच आणि या विभागामध्येच नाही तर पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यामध्ये त्यांचं काम आहे.
आमचे आमदार पद जरी गेलं असेल तरी आज आहे ना आमच्यासाठी तेच आमदार आहेत, क्षितिजदादा ठाकूर.
नमस्कार. आज दहीहंडीचा मोठा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो आणि वसई विरारची सर्वात मोठी दहीहंडी जी साजरी केली जाते ती विरार प- पूर्वेला, विरार पूर्वेच्या मनवेलपाडा या परिसरामध्ये आयोजक माजी स्थायी स्थायी समिती सभापती त्याचबरोबर माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांच्याकडून हा संपूर्ण उत्सव आयोजित केला जातो. असं म्हटलं जातं की वसई विरार ची सर्वात मोठी दहीहंडी जी आहे ती हीच आहे आणि ही दहीहंडी आहे माजी आमदार युवा आमदार क्षितीज ठाकूर यांच्या नावाने ही दहीहंडी जी आहे ती साजरा केली जाते. आपण माझ्या मागे बघू शकता हा भव्य दिव्य जो आहे तो बॅनर इथे सजवला जातो आणि दरवर्षी ही हंडी जी आहे ती क्षितीज ठाकूर, आमदार क्षितीज ठाकूर, त्याचबरोबर आमदार हितेंद्र ठाकूर इथे येऊन ती फोडतात. तोपर्यंत या ठिकाणी जवळपास शंभर दीडशेहून अधिक पथकं आपली हजेरी लावतात आणि भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतो. नृत्य असेल, गायन असेल, त्याचबरोबर विविध कलांचं संगोपन देखील या ठिकाणी केलं जातं. तसंच यंदाच्या वर्षी प्रशांत राऊत यांनी स्वतःहून जे आहे ते सत्याऐंशी टक्क्यावरील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांचा देखील सत्कार केला आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सकाळच्या वेळेस जी ती पूजा झाली श्री कृष्णांची आणि त्यानंतर हा संपूर्ण उत्सव जो आहे तो सुरू झाला. पाहायला गेलं तर सकाळपासून मुसळधार पाऊस आहे, पावसाने जोमाने जोर धरलेला आहे, परंतु त्याला न घाबरता न थांबता हा उत्सव दरवर्षीप्रमाणे तितक्याच भव्यदिव्यरित्या साजरा केला जातोय. पाहूया संपूर्ण उत्सवाबाबत बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना काय म्हणायचं आहे.
गोविंदांचा उत्साह कधीच कमी होणार नाही, कारण की भर पावसातच ज्या लीला करायच्या असतात, खेळायच्या असतील, उत्सव असतील, तर त्याच्यासाठी पावसाचा आशीर्वाद लागतो आणि तसा आज भरपूर आशीर्वाद लागलेला आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये किती पाऊस पडला तरी हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतच राहणार, कारण की ती हिंदूंची ती संस्कृती आहे, परंपरा आहे. खरं म्हणजे आमचे लोकप्रिय आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी राजकारणाबरोबर समाजकारण केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, अशा अनेक संस्था निर्माण केल्या, उत्सव समिती निर्माण झाली की फक्त राजकारण करून चालणार नाही, तर लोकांना सुसंस्कृतपणाच्या माध्यमातून आपल्या देशाची संस्कृती, आपल्या देशाच्या धर्माविषयी संकल्पना या रूढी परंपरेने कुठल्याही धर्माचा द्वेष न करताना आमदार हितेंद्र ठाकूरने सर्वसमावेश असा या ठिकाणी असं हे व्यासपीठ उभं केलं.
आता तरुण आमदार आहेत क्षितिज, युवा क्षितिज, त्यांच्या नावाने या ठिकाणी आज प्रशांतने, प्रशांत खऱ्या अर्थाने हाडाचा कार्यकर्ता आहे, त्याला समाजसेवेचं भान आहे. तो समाजसेवा करताना आपल्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होत असताना जे काय आपल्याला समाजाला देत.
सर्वात पहिले मी एवढं सांगेन की या ठिकाणी गेले अठरा वर्ष हा आम्ही कार्यक्रम करत असताना बहुजन विकासासाठी पुरस्कृत श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ युवा क्षितिज दहीहंडी हे अठरा वर्ष आमचं आहे. गेले सतरा वर्ष कार्यक्रम करत असेच पाऊस वगैरे भरपूर पाऊस येतो, पण आमचे कार्यकर्ते, महिला मंडळ यांच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस होतो आणि कुठलीही अडचण येत नाही या ठिकाणी. आम्ही सेफ्टी बेल्ट लावलेला आहे, त्यानंतर कार्पेट टाकलेलं आहे. ह्या सेफ्टी आणि सेफ्टीच्या काय ते काळजी घेतलेली आहे आम्ही या ठिकाणी. सकाळी दहा वाजता पहिले पूजन केलं, त्यानंतर आम्ही महिलांना मानाची हंडी आम्ही फोडायला दिली. त्यानंतर आम्ही दहावी बारावी सत्याऐंशी टक्क्याच्या वरील यांच्या आईवडिलांसकट म्हणजे आईवडिलांना घेऊन असे सत्कार आम्ही सकाळी केले, दोनशे जणांचे सत्कार केले आणि त्यानंतर मग दही दहीहंडीला आम्ही सुरुवात केली. गेले सतरा वर्ष आम्ही हा कार्यक्रम करत असताना लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितीज ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील, यांचे आयोजक अजूजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हंडी करत असताना कुठलाही प्रकार, कुठलाही ॲक्सिडेंट असा झालेला मिळत नाही. आणि आमचे कार्यकर्ते, महिला मंडळ, आम्ही जे कार्यक्रम करतो त्यात सहभागी असतात, त्यामुळे आज कार्यकर्त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस होत असतो.
महिलांचं म्हणणं आहे की पद जरी गेलं असलं तरी क्षितीज ठाकूर हेच आमचे आमदार आहेत, काय सांगाल याबद्दल?
आता तुम्ही बघता या ठिकाणी की वर्षाला म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि क्षितिज दादा हे बघितलेलं असेल, आता प्रो गोविंदा केला या ठिकाणी, हे खेळाचा दर्जाचा होता. आज प्रो गोविंदामध्ये किती पथकं आली, आज युवा मुलांना तिकडे दादांनी ताकद दिली त्या ठिकाणी. आज त्यांनी प्रो दादा बोलले आज प्रो गोविंदा केला, पुढच्या वेळेला आपण प्रो कबड्डी करणार आहोत. हे दादांचं काम आहे. त्याच्यामुळे ते आमदार नसले तरी आज आमदार आहेतच. आणि या विभागामध्येच नाही तर पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यामध्ये त्यांचं काम आहे, आम्ही बघितलेलं आहे का. आणि युवांना ते पुढे करत असतात, युवांना पुढे करत असतात, आम्ही त्यांना बघितलेलं आहे.
काय सांगणार, यावेळी आपलं अठरावं वर्ष आणि नाव सुद्धा युवा क्षितिज दहीहंडी उत्सव करण्यात आला, तर आमचं प्रमुख मागचं कारण काय?
दोन हजार सहाला आमदार दहीहंडी आम्ही आप्पांच्या नावाने करत होतात. क्षितिज दादा दोन हजार दहाला निवडून आल्यानंतर आम्ही युवा क्षितिज आमदार दहीहंडी सा युवा आमदार हंडी केली आम्ही. आणि आता ह्या वेळेला आम्ही युवा क्षितिज आमदार दहीहंडी केली. एकच आहे नाव, एकच, समजलं की नाही? आमचे नेते युवा आमदार क्षितीज ठाकूरच आहेत. युवा असले, अरे जे आज आमदार नसले तरी ते आज आमदार आमदारासारख्यापेक्षा जास्त काम करतात.
दहा वाजल्यापासून आमच्या इकडे दहीहंडी चालू करण्यात आलेली. दीडशे ते शंभर पथक येऊन गेलेले आहेत आणि दहावी ते बारावी सकाळी त्यांचा गुणगौरव झाला आणि त्याच्यानंतर आता कार्यक्रम चालूच आहेत, कंटिन्यू डान्स चालू आहेत. परत का पाहुणे कलाकार मंडळी येत आहेत, परत पत्रकार मंडळी येत आहेत, त्यांचे सत्कार होत आहेत. कंटिन्यू आमचे कार्यक्रम चालूच आहेत. आणि खास करून आमचे आमदार पद जरी गेलं असेल तरी आज आहे ना आमच्यासाठी तेच आमदार आहेत, क्षितिज दादा ठाकूर, जितेंद्र आप्पा, आणि त्यांच्या ह्याच्यानुसार आमचे हे कार्यक्रम चालू आहेत आणि ते कायम आम्हाला असं वाटतं की कायम होत राहू दे बस.
काय सांगाल, यावर्षी काय काय उपक्रम केले आहेत आणि कसं वाटतंय आणि क्षितीज ठाकूर यांच्याबद्दल काय सांगाल?
ह्या वर्षी खूप छान. सकाळी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण सकाळी दहा वाजता पूजा होते, दहा वाजता पूजा होते. नंतर शंभर ते दीडशे पथक आले असतील, त्यांचा सत्कार झाला. आप्पा येऊन गेले, क्षितिज दादा क्षितिज दादा येतील आता रात्री, त्यांच्या हस्ते दहीहंडी फुटल. दरवर्षी राऊत सर ह्यांच्या राऊत सर आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान दहीहंडी होते.